राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी, आज असा पदार्थ असणार आहे ना, आजचा पदार्थ जर तुम्ही बघितला ना, तुम्ही उद्यापासून अंडा भुर्जी विसरून जाल, असा पदार्थ बनवायचा आहे. आणि मंडळी, जर कोणी अंडी खात नसेल ना, त्याच्यासाठी तर एकदम अतिउत्तम असणार आहे बरं का आजचा पदार्थ. पण मी तुम्हाला विनंती करतो, आजचा व्हिडिओ फक्त तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, तुम्हाला नक्कीच रेसिपी आवडणार. आणि मंडळी, आजची जर तुम्हाला रेसिपी आवडली ना, व्हिडिओला लाईक करायला आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका बरं का. तर चला मंडळी, जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण आता आपलं काम करूया. मी मस्त आता चूल पेटवून घेतो, छान अशी चूल पेटन. आणि काय मंडळी, या वर्षी ना लईच हाल झाले, सरपण वल्ल, इतका पाऊस ना, पावसाला चक्क कंटाळा आलेला आहे सर्वांना.
भरपूर पाऊस झाला यंदा.
ह्या वर्षी पोट भरलं पावसाने, अगदी मन भरून गेलं. ओढे नाले ओसंडून वाहिले, विहिरी गच्च भरल्या, शेतामध्ये जाता येत नाही, इतका पाऊस आहे.
तर आपण रेसिपीसाठी साहित्य घेतलंय. मी इथं मोठी प्लेट भरून सोयाबीन भिजू घातली होती, पंधरा मिनिटं झालंय. तुम्ही ताबडतोब जर भिजवायची असली ना तर कोमट पाण्यामध्ये भिजवली तरी चालती बरं का, पटकन भिजती.
किती सोयाबीन आहे भाग्यश्री, पावशेर?
हो, पावशेर आहे ना. आणि भाजीसाठी साहित्य घेतलंय आपण. इथं दोन मोठे मोठे कांदे चिरून घेतले, तर मोठे मोठे दोन टोमॅटो चिरून घेतले, तर कोथिंबीर पण घेतली आणि आपल्याला तिखट पण लागणार आहे. सगळ्यात अगोदर सगळी सोयाबीन पिळून घेऊ. हो, पाणी नाही राहिलं पाहिजे त्याच्यात.
मंडळी, पदार्थ एकदम झक्कास होणार आहे बरं का, अगदी तोंडाला चवच येईल, बरोबर ना?
जे कोणी अंडे खात नाही ना त्यांनी अशी भुर्जी नक्की बनवायची सोयाबीनची.
हम्म हम्म
आणि जे अंडे खात आहे ना त्यांना पण सोयाबीनची भुर्जी आवडन. अंड्याच्या भुर्जीला विसरून जाते ना अशी भुर्जी होती सोयाबीनची.
बरोबर आहे ना. मंडळी बघू शकता, आपली छान असं चुलीला जाळ लागलाय.
आपण सगळी सोयाबीन पिळून घेतली, अजिबात पाणी नाही ठेवलेलं त्याच्यामध्ये. आता आपल्याला याचा बारीक भुगा करून घ्यायचा आहे बरं का. कढई गरम झाली, आपल्याला आता कांदा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तेल टाकून घेऊ. तेल कडकडीत गरम झाले, कांदा टाकून घेऊ. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आपण अशा पद्धतीने सोयाबीन बारीक करून घेतली, असा भुगा करून घ्यायचा आहे बारीक, तेव्हा छान लागते बरं का खायला. मग कांदा चांगला परतून झालाय, आपण आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ. आता टोमॅटो पण चांगलं परतून घ्यायचंय बरं का आपल्याला, मऊसूद झालं पाहिजे. अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक मोठा चमचा लाल तिखट, गरम मसाला एक चमचा, एक कांदा लसूण मसाला एक मोठा चमचा. मसाले चांगले परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये टाकून घेऊ कोथिंबीर, थोडीशी आपण नंतर पण टाकणार आहे. तर आपले मसाले चांगले परतून झाले, तर कांदा टोमॅटो पण चांगलं परतलाय. आपण आता हे भुगा करून घेतलेली बारीक सोयाबीन टाकून घेऊ याच्यामध्ये. किती बारीक केलेली आहे पहा.
अंडा भुर्जी सारखीच बारीक आहे बरं का लई.
हो, आता हे चांगलं मिक्स करून घेऊ.
ही चांगली परतून घ्यायची. आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ चवीनुसार. चवीनुसार मीठ. मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचंय. ही चांगली परतून घेऊ आपण कमी जाळावर आता.
जाळ माग ओढलाय ना,
हो, याला लहान लहान मुलं खूप आवडीने खातात बरं का या भाजीला. काय मस्त भाजी झाली पा, मस्त झाली आहे.
बरोबर आहे.
चांगली पाच मिनिटं परतून घेतली. आपण भाजी काढून घेऊ एका ताटामध्ये.
मंडळी झाली की नाही तयार आपली अंडा भुर्जी सारखी सोयाबीनची भाजी? तुम्हाला म्हटलं होतं ना मंडळी, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, लय छान.
छान दिसते ना, हे खायला पण अशी चवदार लागणार आहे बरं का.
बरोबर आहे ना. आणि मंडळी ह्या भाजीसोबत आहे ना चपाती खूप छान लागते बरं का. भाग्यश्री बनव मस्त तीन ताटा.
हो
रामच्या तोंडाला पाणी सुटलंय. हो हो, आता जेवायचंच आहे राम आता आपल्याला.
बसा.
राम मांडी घाला, आता भाजी खायची ना, कशी झाली सांगायची. हा
बाई कशी लागते भाजीची चव?
एकदम छान झाली बाई.
चांगली झाली.
हम्म.
मंडळी या आठवणीने जेवायला.
हम्म, एकदम छान झाली.
राम भाजी कशी झाली? <laughs> छान. एकच वर्षाचा आहे मंडळी, बोलता येते त्याला. छान झाली म्हणतो, छान. आवडली ना? हम्म जरा
राम अशा भाज्या खातो ना, त्याच्यामुळे आम्ही भाजी थोडीशी तिखट कमीच बनवतो. भाऊ कशी झाली हो भाजी?
अंड्याच्या भुर्जीला फेल केलं भाजी.
अंड्याच्या भुर्जीला फेल केलं.
हम्म
अंड्याची भुर्जी सुद्धा एवढी छान बनत नाही, अशी छान भाजी झाली आमची. हा
मंडळी मी ज्या पद्धतीने जेवत आहे ना तुम्हाला कळलंच असेल भुर्जी कशी झालेली आहे. आई डायरेक्ट कुरडी खावा वाटती भाजी.
हो.
मित्रांनो, मी कधी सोयाबीन वडी खात नाही, पण आज दणादण चाललेली.
भाऊचं म्हणणं आहे सोयाबीन वड्या कधी खात नाही, पण आजची भाजी बघून भाऊच्या तोंडाला पाणी सुटलंय. भाऊ बसले जेवायला, मोठे भाऊ आहेत. रामाला आता पाणी पिऊन चला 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 चला. खूप लहान असल्यामुळे तिखट लागला रामला थोडस. आयुर्वेदिक भाज्या खूप आवडीने खातो बरं का पण.
मी घालू राम तुला, मी देऊ खायला.
हम्म भाऊच्या हाताने जेवा.
हा वा, छान झाले ना, छान झाले ना.
कशी झाली राम भाजी? छान. कशी झाली म्हणा ना, छान. आई आवडली ना भाजी मग?
हम्म, हम्म.
खूप छान झाली भाऊ.
हम्म. अच्छा.
सेम अंडा भुर्जीची चव आहे ना मंडळी. मी तुम्हाला शब्द दिलता, आजची भाजी अंडा भुर्जीपेक्षाही चांगली होणार. आईला आवडली, भाऊला आवडली, रामला आवडली आणि मला तर खूपच आवडली. आता भाग्यश्रीला पण आवडणार,
तर मी पण आलेली आहे बरं का भाजीची चव घ्यायला. सगळ्यांना खूप आवडली भाजी. आता मी पण टेस्ट करते आणि तुम्हाला सांगते कशी झाली भाजी.
कारण की आमलेट पाव असू द्या, अंड्याची पोळी असू द्या, सगळे या भाजी पुढं फेल आहे.
दोन चपात्या खाल्ल्यात मंडळी आता.
तर चला, तुम्हाला आजच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला, पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
तर ही भाजी नक्की बनवा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही भाजी बनवली आणि ती कशी लागली खाण्यासाठी. तर चला मंडळी, कमेंट करायला विसरू नका. आपण पुन्हा परत अशा नवीन एका रेसिपीमध्ये भेटणार आहोत, ते पण टेस्टी आणि स्वादिष्ट. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.